आज आपण पाहणार आहोत आर्थिक नियोजनाची आवश्यकता म्हणजे नीड ऑफ economics प्लॅनिंग. विकसित देशात आर्थिक विकासाचा दर कायम ठेवण्यासाठी, विकसनशील देशात आर्थिक विकासाचा दर वाढविण्यासाठी आर्थिक नियोजन आवश्यक असते. पहिला मुद्दा, मूर्त मुक्त अर्थव्यवस्थेतील दोष दूर करणे. एकाधिकार, श्रमिकांचे शोषण, संपत्तीचे केंद्रीकरण, साधनांचा अपव्यय व आर्थिक अस्थिरता, ग्राहकांचे शोषण हे दूर करण्यासाठी आर्थिक नियोजन आवश्यक असते. दुसरा मुद्दा, रोजगार संधीत वाढ करणे. वाढत्या लक्ष लोकसंख्येमुळे रोजगारांचे प्रश्न निर्माण झाले आहे, त्यासाठी आर्थिक नियोजन आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण. आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण टाळण्यासाठी आर्थिक नियोजन आवश्यक असते. चौथा मुद्दा, आर्थिक विषमता कमी करणे. आर्थिक विषमता कमी करणे करून सामान्य लोकांना आर्थिक न्याय मिळवून देण्यासाठी आर्थिक नियोजन उपयुक्त ठरते. पाचवा मुद्दा, आर्थिक स्थैर्य निर्माण करणे. देश विकसित असो किंवा अप अल्पविकसित, त्या ठिकाणी स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी आर्थिक नियोजन आवश्यक असते.